देखो देखो, जय मल्हार. बेल भंडारा इथे खरेदी, फुलं पायथ्याला आता जेजुरीच्या. हा हा है ना, जेजुरीची मेन कमान दाखवते. ही कमान जेजुरी. दिसला पिल्लू हॅलो करलंय बघा तुम्हाला सगळ्यांना. हॅलो करा सगळ्यांनी.
जेजुरी गडाच्या पायथ्याला खूप मोठा नंदी आहे हो का. सगळ्यांनी नंदीचं दर्शन घ्या. नंदी महाराज की जय, नंदी महादेव. आणि समोरच जेजुरी गडाची मोठी कमान आहे. तर दगडाचं बांधकाम आहे, पूर्ण दगडाचं बांधकाम आहे.
ए चला वरती घालून चला ती लोक
एवढी मोठी घंटा पण आहे. आणि इथून रोड बंद होता, आम्ही म्हणून दुसरीकडून निघालो होतो आता मुख्य तर वाटणं जाताना साईडनं असं मूर्त्या दिसल्या म्हणून मोह आवरलं नाही म्हणून शूट केले थोडंसं मी.
बघायचं असं पिल्लू. इधर से क्या दिख रहा है?
चाललो आता वरती आम्ही निघालो दुसऱ्या वाटेने.
अलका ताई हाय करा आज, हाय की नाही तुम्ही? वंदना दीदी हाय करो. चला
हम भी हाई कर सकते हैं, ऐसा नहीं है हाय।
करो करो हाय कर की कुछ फायदा नहीं.
जेजुरी गडाच्या पायऱ्या ह्या पूर्ण दगडाच्या पायऱ्या आहेत सगळ्या. सवय नाही त्यामुळे मला सुद्धा दम लागला. मी नालकाताई चालत जातोय आता वरती. हे बघा उंच आहे गड म्हणून कशाला म्हणलंय जेजुरी गड, नाव गडाचं किती. आणि अर्ध्यातूनच तुम्हाला साईडचा परिसर दाखवायला लागले. हे बघा पावसाचं वातावरण आहे, रम्य परिसर झाला, हिरवागार, जिकडं बघल तिकडे हिरवळ आहे मस्त. जय मल्हार. आणि साईडने छोटी मोठी दुकान आहेत, ते सुद्धा मी शूट करण्याचा प्रयत्न केले, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर वाटत काही काही ठिकाणी बेलभंडारा. आता इथं आहे ना इथं पूजा, तर गोंधळ घातला जातो इथं देवाचा.
अहिल्यादेवी होळकर, अहिल्यादेवी होळकरांनीच मंदिराचा जीर्णोद्धार केलाय.
अजून थोडंसं वरी चढल्यास मी तुम्हाला वर वरची एक आणखीन कमान दाखवते. तिथं कमान आहे, असा खडी खडी पायऱ्या आहेत उंच. आणि आता इथं आरती आणि पिलूची मम्मी दोघी बोलायला लागले. त्या दोघीला माहीत नाही मी शूट करायला लागली म्हणून. त्या दोघी गप्पा मारतायत आणि मी असंच त्यांचं डायरेक्ट शूट करते. त्यांना काही कल्पनाच नाही की मी शूट करते म्हणून.
तर आत्ता जस्ट बघितलं. चला अजून वरती निघालो. आमचा झाला एक चार आणि भाग चढून झालाय. हे बघा असे मध्ये मध्ये कमी आहेत मोठ्या मोठ्या दगडांच्या.
चल चल माझ्यापाशी चल.
आम्ही दोघी पण, मी आरती पण थकल्यासारखं झालंय थोडंसं, पण ठीक आहे, काही वाटत नाही. चालतोय आम्ही. येळकोट येळकोट जय मल्हार शिवा, मल्हारचा कोट घ्या, खंडेरायाचा कोट घ्या, मल्लू देवाचा कोट येळकोट घ्या. तर आजूबाजूचा परिसर मोठी कमान दाखवण्याचा प्रयत्न करते मी तुम्हाला. तर सगळं बांधकाम दगडाचं ऑल आणि किती कमान आहेत, खूप कमान आहेत जेजुरीला जाताना खूप. तेव्हा पिल्लू, पिल्लूची मम्मी यायला लागली वरती चढत.
हा चल पिलो, तुम्ही चला ना
पिल्लूला मानावं लागलं, खरंच पिल्लूचं कौतुक आहे. तर एवढ्या सगळ्या पायऱ्या तिनं स्वतःहून चढली. कुठं मम्मीला किंवा मला किंवा कोण दुसऱ्या आंटीला कुणाला सुद्धा मला घ्या असं म्हणलीच नाही. तेवढ्या सगळ्या स्वतःहून एवढ्या उल्हासात एवढं मन प्रफुल्ल करून तिने एवढ्या पायऱ्या सगळ्या चढली. खरंच कौतुक आहे पिल्लूचं. पिल्लू खंडेराया तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करेल बाळा.
चलो वंदना दीदी थक गई ना बहुत?
थक गई बहुत, हम दोनों थक गए. बोलो हाँ.
चला चला, ते ते बॅनर चवलाले छान, तुम्ही सगळे जाताना म्हणून. हा चल चला चला. सेपरेट आला चप्पलचं स्टँड फ्री आहे बघा, मोफत. ओटी देऊ का ताई? खणा नारळाची ओटी घ्या, नारळ ओटी, बेल लावणं फुलं.
मग मंदिरात जायचं.
चला चल पिलो.
हो, तिकडं तिकडं पाया पडून यायचं पहिलं.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
हो ताई, तिकडं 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 तिकडं
आम्ही येतो करतो पुन्हा. या
इकडं इकडं पहिलं दर्शन घ्या. समोर समोर पाया पडून यायचं आणि मग मंदिरात जायचं.
जेजुरी नगरी तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. पूर्व दरवाजा.
जेजुरी गडावर मंदिराचा हा साईडचा सगळा परिसर आहे बघा. मंडपी तर एवढ्या मोठ्या मोठ्या तिथं किती तर मंडपी आहेत. आणि हे का किती सुंदर मंडपी, सुंदर सुंदर छोट्या मोठ्या सगळ्या साईजमधल्या मंडपी मस्त दिसायला लागल्या आता. कमानी कमानी साईडनी दरवाजे मोठे मोठे, पश्चिम दरवाजा, पूर्व दरवाजा असे दरवाजे इथं गडाला. तर पूर्ण सगळं सोन्याची जेजुरी म्हणतात ती काय खोटं नाही, तो का सोन्याची जेजुरी, जिकडं तिकडं भंडारा, बेल भंडारा उधळायला लागले तर भारी वाटायला लागले. आलो आम्ही दर्शनाच्या रांगेत आला हो का, दर्शनाला रांग लागली. तरी सॅटर्डे होता म्हणून एवढं काही जास्त रांग नव्हती, पण बऱ्यापैकी होती ठीक. म्हणजे जास्त गर्दी तुडुंब पण नव्हती आणि कमी पण नव्हती, ठीक होती गर्दी. तर रांगेचं शूट करते मी तुम्हाला दाखवण्यासाठी हो का. तर भाविकांसाठी चांगली सोय केली आहे हिने. वरती आपला पत्रा बित्रा ठोकून घेतलाय चांगलं, पाऊस आला तर प्रॉब्लेम होऊ नये म्हणून. मी वंदना दिदी दोघी रांगेत आहो, बाकीचे पुढं आहेत, आम्ही दोघी मागं होतो, म्हणून मी आमच्या दोघींचं पण जरा शूट करून घेतलं. आणि आतमधला गाभारा मी सॉरी तुम्हाला नाही दाखवू शकणार, कारण मध्ये मोबाईल अलाउड नाही, मध्ये मोबाईल जप्त करून घेतील त्याने, म्हणून मी तुम्हाला आतमधला मेन जो गाभारा आहे तो नाही दाखवू शकणार, पण देवाचं दर्शन मी नक्की तुम्हाला घडवणार. येळकोट येळकोट जय मल्हार शिवा मल्हारचा कोट घे, खंडेरायाचा कोट घे, मल्लू देवाचा कोट येळकोट घे. तुम्ही सगळ्यांनी दर्शन करून घ्या, माझं सुद्धा मन प्रसन्न झालं, फ्रेश वाटतंय. तर आले मी बाहेर, आता आम्ही सगळ्याच जणी बाहेर आलो, साईडला येऊन बसला इथं. तर इथून मी खालचा एरिया तुम्हाला शूट करून दाखवते. इथं बांधकाम चाललंय, सगळे बांबू बांधतात साईडनं, सगळे खांब आहेत लोखंडाचे, हे का साईडनं बांधलेत. तरी आम्ही एक ठिकाणी साईडला बसून थोडासा अल्प उपहार चाललाय, पाणी पितोय, बिस्किट खातोय, दर्शन झालंय म्हणून. तर चाललंय आमचं थोडंसं.
काय त्या बिस्किटात काय म्हणते काय खाली अलका ताई भंडारा उधळ्यात खाली. असं गोल दिसायला कमानीत कमानी कमानीत कमानी. माझ्याकडे आपल्याला दर्शनाला आलं.
अर्धा नाही ठेवायचं. अरे लिहिलं नाही मला.
काय करायचं?
अरे क्योंकि लोगों को पता ये घूमती नहीं है. वाओ, क्या बात है. बना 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 बना.
बातें करो ना कुछ तो.
मतलब लोगों को पता नहीं है.
क्या पता नहीं है लोगों को? हाँ, किस टाइप का घूमती ये नहीं पता लोग.
अब लोगों को लग रहा होगा यार ये तो घूमती भी है. हाँ, कुछ लोग जले.
करा.
आधी कुणी अं, केलं? ह्यांनी केलंय मला वाटतं सगळ्यात आधी. कुणी केलं? राणीने केलंय ना? मी केलंय, ह्यांनी केलंय.
क्या चीज का का क्या चीज का उनको देखा है?
मग ते मी असं केलेलं पाहूनच मग मला असं विचार केला. म्हणलं, अहो, आता मी आम्ही
किधर गई?
जास्त येतो ना पाऊस?
चांगला आहे पाऊस.
हो का, नवीन नवीन नवऱ्या बघा जेजुरीत.
चला आता आलंय तसं हे करून. अरे या बा, तिथे पुढे जाऊन तिथे पुढे जाऊन.
पिल्लू ये इकडं.
जाऊन ती म्हणले आमचं जाऊन दे, मग चालू कर.
इथं थांबा.
अरे दिवा लावायचा होता ना राणी आपल्याला.
अरे हा, म्हणलो की तुम्ही दिवा लावायचं, वापस जावं लागेल. चला इकडे फिरू जरा, मग हे करू. पश्चिम दरवाजा. किती हवा येऊ बघा. हा, पश्चिम दरवाजाचा म्हणजे पुढचा भाग आहे हा. वारं सुटलेले.
जेव्हा इकडून असं उतरलं का, असं ऊन आणि इकडून असं सरळ दर्जा आहे ना, इकडून असं सरळ निघतो वर.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी सजली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली. मंदिरात मोठा पाऊस पडलाय, चांगला सडाका. त्याच्यानं का मंदिरात भंडारा असल्यामुळं सगळं वल्लचीक आणि एवढे पाय जोरात जबरदस्त निसटायला लागले. छोटे छोटे लेकरं सुद्धा बदाबद पडायत मंदिरात. <clears throat> दगडाचं खाली दगड असल्यामुळं तर जास्त, भंडाऱ्यामुळं तर जास्त असं चिकट चिकट झाले थोडंसं आणि पाय निसटायला लागले. तर आम्ही सगळे सावकाश सावकाश चालायला लागलो. तर दर्शन तेन झालंय सगळं, मंदिर फिरतोय आता, भंडारा उधळतोय सगळे मिळून. <clears throat> वातावरण छान आहे, मन प्रसन्न झालं देवाचं दर्शन घेऊन. खंडेराया माझ्या मैत्रिणींना, मला सगळ्यांना, सगळ्यांच्या जीवनातले सगळे संकट दूर कर, सगळ्यांना सुखीच ठेव, माझ्या लेकराबाळाला सुद्धा सगळ्यांना सुखी ठेव देवा. तुझा आशीर्वाद सदैव आमच्यावर राहू दे. आलेल्या संकटाला तोंड देण्याची हिंमत, ताकद आणि सहनशक्ती करण्याची आम्हाला ताकद दे देवा. बस तुझ्या आशीर्वादानं असंच आम्हाला फिरू दे.
हा, अजून एकदा उधळा. येळकोट येळकोट जय मल्हार.
चला चला, शनिवारी आज आपापल्या नावाने देवाचा दिवा लावता. जय मल्हार म्हणून तेल व्हा. आपापल्या नावाचा दिवा लावा, देवाचा दहा रुपये तेल व्हा. तेल घ्या, तेल होऊन चला, देवाचा दिवा लावून चला. जय मल्हार म्हणून तेल व्हा. आपापल्या नावाचा दिवा लावा, देवाचा दहा रुपये तेल घ्या. जय मल्हार म्हणूनच तेल व्हा.
घ्या तेल घ्या, तेल लावून चला दहा दहा रुपये. आपापल्या नावाचा दिवा लावा, देवाचा दहा दहा रुपये तेल लावून चला. जय मल्हार म्हणून तेल वा. तेल जळो विघ्न टळो, दहा दहा रुपये तेल लावून चला, देवाचा दिवा लावून चला.
मी टाकते नंतर, जा तू बी पाया पड. जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार.
दर्शन झाल्याच्या नंतर खाली उतरताना एक सुंदर देखावा दिसतो. एक गार्डन केले तिथं सुंदर छत्रपती शिवाजी महाराज की जय, त्यांचे मावळे, त्यांचा अश्व, सगळा सुंदर खूप सुंदर देखावा केलाय तिथं, जबरदस्त देखावा केलाय. तर मी पिल्लू जाऊन बघतोय. राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो. त्यांनी आपल्या मंदिराचं म्हणजे खंडेरायाचं मंदिर जे जेजुरी गडाचा जीर्णोद्धार ह्यांनी अहिल्यादेवीनेच केलाय.
प्रीती धर का, मी पाया पडून येते पटकन. असं चालू आहे, चालू.
कोट कोट जय मल्हार, शिवा मल्हारचा आहे कोट घे. तर लवकरच आपण नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तर मला नक्की सांगा कमेंट करून आजचा व्हिडिओ कसा वाटला. Like, share, subscribe.